अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
उपोषणस्थळी भेट द्यायला जवळपास आजचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसानंतर आपण आलेला आहात. एकंदर आता तुम्ही उपोषणकर्त्याची माहिती घेतली आणि प्रशासनाच्या दृष्टीनं की काय असणार आहे कसं?
मी या ठिकाणी आपल्याला सांगू, जे उपोषणाच्या अनुषंगाने गवारी सरांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याच्या अनुषंगाने आम्ही यापूर्वीच आदिवासी विभागाला म्हणजे आदिवासी विभागाशी संबंधित जे काही मागण्या होत्या त्याच्या बाबतीत आम्ही त्यांना पत्र दिलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने किंवा याच्यामध्ये मागण्यांच्या अनुषंगाने चौकशी करून त्यामध्ये उपोषण करताना काही म्हणजे तुम्ही काय कारवाई केली त्याच्या अनुषंगाने माहिती देण्यासाठी सांगितलं होतं आणि मेडिकल ऑफिसर यांच्याद्वारे त्यांची तपासणीसाठी आम्ही हे केलं होतं. आज या ठिकाणी भेट दिली असता किंवा त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि परत आता एक दोन दिवसात त्यांचं जे जे काही प्रकल्प अधिकाऱ्यांच्या बद्दल असेल किंवा आश्रमशाळेच्या कामकाजाबद्दल असेल, जे काही तक्रारी आहे त्याच्या अनुषंगाने निवेदन पाहिल्यानंतर मी आदिवासी विभागाच्या आयुक्तांना श्रीयुत गोपीचंद कदम सर जे आहे की त्यांच्याशी मी फोनवर बोललो असता की त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की कारण एक दोन दिवसापूर्वीच एक म्हणजे डहाणू प्रकल्प अधिकारी त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित आश्रमशाळेमध्ये की जी काही तपासणी ती तयार करून गेलेली आहे आणि आज पुन्हा आता डेप्युटी कमिशनर चव्हाण साहेब या ठिकाणी मागण्यांच्या अनुषंगाने त्यांनी जे जे काही प्रस्तावित केले किंवा त्याच्या अनुषंगाने ते या ठिकाणी प्रत्यक्षात भेट द्यायला येणार आहे. साधारणतः ते 3-4 तासात या ठिकाणी येतील. आमच्या वतीने पण कार्यकारी दंडाधिकारी म्हणून आम्ही नायब तहसीलदारांना नेमलेले आहे आणि त्यांची एक पोलीस डिपार्टमेंटशी संबंधित असलेली जी मागणी आहे की गुन्हा दाखल करण्याच्या होते त्याच्या बाबतीत मी PI साहेबांशी बोललो असता की बाबा त्याच्या संदर्भातली जी काही कारवाई आहे त्या अनुषंगाने त्यांनी अहवाल पाठवणं किंवा काही वरिष्ठांना त्यांचं पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही इन्स्ट्रक्शन येतील नियमानुसार ते पुढील कारवाई करणार आहे. आणि आज संध्याकाळी ज्यावेळेस चव्हाण साहेब येतील त्यावेळेस PI साहेबांना पण मी सांगितलेलं आहे किंवा आदिवासी विभाग आणि पोलीस विभाग ह्या दोन विभागाशी यांच्या मागण्या आहेत. त्याच्या अनुषंगाने की जे काही त्यांनी कारवाई केली किंवा कारवाई प्रस्तावित करणार आहे त्याच्या अनुषंगाने त्यांना निवेदन दिल्यानंतर आम्ही उपोषणकर्त्यांना पण विनंती केलेली आहे की आंदोलन हे आपण जे आहे की ते लोकशाही मार्गाने आपलं चालू आहे की ते चालूच राहणार आहे, परंतु त्यामध्ये ह्या जी काही प्रक्रिया असेल त्यामध्ये की एखादी चौकशी असेल, चौकशी समिती असेल किंवा म्हणजे आदिवासी विभागाने जे काही याच्यामध्ये कारवाईच्या अनुषंगाने जे काही रिपोर्ट मागितले असतील किंवा काही कारवाई प्रस्तावित करणार असेल तर त्यांनाही त्यांना थोडी मुदत देणं किंवा त्यामध्ये काही गठीत करणार असतील कोणती समिती वगैरे, तर त्या समितीला वाटलं तर तुम्ही इथं पुढे तुमच्याकडचे काही कागदपत्र असतील ते तुम्ही सबमिट करा, तोपर्यंत तुम्ही आंदोलन स्थगित करा. आणि बाबा त्यामध्ये पूर्ण कारवाईच्या अनुषंगाने सर्व कोणत्याही गोष्टीवर कारवाई करताना सर्व गोष्टीच्या चौकशी करून त्यामध्ये नियम डावलून किंवा नियमाचा भंग करून जर काही झालं असेल तर निश्चित त्याच्यामध्ये तो विभाग त्या त्या जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर 100% कारवाई करेल.
सर, उपोषणाचा पाचवा दिवस आहे. प्रशासनाने यापूर्वीच या सगळ्या हालचाली करायला हव्या होत्या. आता नाशिकवरून अधिकारी निघाले, इथं येणार.
आता तो आदिवासी विभागाशी असल्यामुळे याच्यामध्ये मी तहसीलदार म्हणून माझा समन्वयाचा रोल आहे. मी समन्वय करून मी पोलीस डिपार्टमेंटशी पण बोललो, आदिवासी विभागाशी पण.
जे आदिवासी विकास प्रकल्प विभाग सहकार्य करत नाही या संदर्भात?
नाही, मला तर कदम साहेबांनी ज्यावेळेस मी बोललो त्यांनी तात्काळ मला आत्तापर्यंत त्यांनी काही काही म्हणजे त्यांचे काही बऱ्याचशा म्हणजे 2 दिवसापूर्वी त्यांची कमिटी येऊन गेली, कमिटीने प्रत्यक्षात तक्रारीच्या अनुषंगाने तिथं तपासणी पण करून गेलेली आहे. तेव्हा आदिवासी विभाग का काही करत नाही असं विषय नाही की ऑलरेडी याच्यामध्ये त्यांची कारवाई चालू झाली आहे, फक्त त्याच्यामध्ये त्यांच्या कारवाईच्या त्याच्या डिपार्टमेंटच्या नियमाप्रमाणे ते पूर्ण करतील.
उपोषणकर्त्याला काय आव्हान?
उपोषण करताना आत्ता तेच आव्हान आहे किंवा आज संध्याकाळी डेप्युटी कमिशनर आज मुंबईवरून येते ते डेप्युटी कमिशनरांनी व त्यांच्या काही मागण्याच्या अनुषंगाने त्यांनी जे काही आता आश्वासन पूर्तीच्या अनुषंगाने जे काही पत्र देतील किंवा यांच्या अधिकच्या काही मागण्या असेल ते त्यांना सांगून कुठेतरी याच्यामध्ये सुवर्ण सांगून हे आंदोलन स्थगित करून लोकशाही मार्गाने त्यांचा लढा त्यांनी इथं पुढे चालूच ठेवावा आणि ज्यामध्ये जे काही अनियमित असेल त्याच्या बाबतीत अजूनही त्यांच्याकडे काही तक्रारी असेल तर त्यांनी त्या डेप्युटी कमिशनर साहेबांच्या समोर मांडाव्यात आणि कुठेतरी मध्य सांगून हे आंदोलन स्थगित करून, कारण त्यांची आता जवळजवळ चौथा पाचवा दिवस आहे, तब्येतीला पण काही हानी पोचू नये किंवा काही याचा विचार करून त्यांनी स्थगित करून पुढं आपला लोकशाही मार्गाने लढा चालू ठेवा असं मी आवाहन करेन.
बाकी सरपंच इतर.
हो, कशाचं निवेदन आहे?
हे जे काही आता उपोषण चालू आहे त्या संदर्भात त्यांच्यावर कारवाई होईल त्याबाबतचं
कोणावर कारवाई व्हावी?
जे सेंट्रल किचन आहे ते सेंट्रल किचन हे जे काही प्यासा
हे निवेदन कोणातर्फे?
पोच द्या सर्व सरपंच संघटनेचे पोच द्या.
ग्रामपंचायत आहे सरपंच संघटनेच्या वतीने.